महायुतीच्या जागा वाटपाबाबत मध्यरात्रीपर्यंत खलबत सुरू होती. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. तर भाजप 150+ जागा लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि उर्वरित जागा मित्रपक्षांनी लढवण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. भाजप 2019 मध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला होता. विधानसभेमध्ये 100 पेक्षा जास्त जागा निवडून आलेल्या होत्या भाजपच्या आणि त्यानुसार आता या विधानसभेला 150 पेक्षा जास्त जागा लढण्याचा मनसुबा भाजपनं केला आहे. जेव्हा भाजपचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये होते त्यावेळेला त्यांनी याविषयी चर्चा केल्याची माहिती आहे आणि उर्वरित 288 पैकी 150 पेक्षा जास्त जागा भाजप लढणार आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या राष्ट्रवादी असेल, अजित पवारांची किंवा शिंदेची शिवसेना आणि इतर मित्र पक्ष यांनी लढवाव्यात असा फॉर्म्युला अमित शहांनी मांडल्याची माहिती समोर येते. त्यामुळे तसा फॉर्म्युला ठरला असेल तर आता जागा वाटप नेमकं कसं होणार, महायुतीचं अजित पवारांच्या वाट्याला किती जागा येणार, शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला किती जागा येणार याविषयी उत्सुकता आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.